राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर खालच्या शब्दात टीका करणाऱ्या भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं मुंबईत पोस्टरबाजी केली आहे. रविवारी मुंबईत सीएम चषक युवा महासंगम या क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलताना पूनम महाजन यांनी महाआघाडीवर बोलताना शरद पवार यांचा उल्लेख महाभारतातील शकुनी मामा असा केला. पवारांवर केलेल्या या टीकेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं पूनम महाजन यांच्यावर वैयक्तिक टीका करणारी पोस्टरबाजी केली. रामायण महाभारत यांचं कथानक राहू द्या, प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजन यांना का मारलं हे देशातले जनता जाणू इच्छिते, अशा प्रकारची पोस्टर राष्ट्रवादीनं पूनम महाजन यांच्या मुंबईतल्या घरासमोर आणि मुंबईभर लावली आहेत.
हर बूथ कमल खिलाएगा, हर यूथ कमल खिलाएगा, हा निश्चय आपल्याला इकडून करून जायचा आहे. आणि या निश्चयातूनच आपण हा विचार करायचा आहे की जेव्हा देशाच्या या महाठगबंधन समोर जो आईचंच ऐकतो, बहिणीचं ऐकतो, जो शकुनी मामा आहे, जो इकडे लावतो, जो तिकडे लावतो, जो अशा पद्धतीने आपले खाने के दात अलग दिखातो, जो सायकलवर चालतोय पण त्याच्यात हवा नाही, अशा.
पूनमताई महाजन आपल्या वडिलांचे आणि पवार साहेबांचे किती मैत्रीचे संबंध होते याचा विसर आपल्याला आज कसा काय पडला? महाभारतातील कुठल्या तरी काल्पनिक पात्राचं उदाहरण आपण पवार साहेबांच्या नावाने दिलं, आपल्याला शोभलं नाही. सभ्यतेची पातळी आम्ही कुठल्याही क्षणाला ओलांडू शकतो, पण आमच्यावर तसे संस्कार आहेत. तर एवढंच सांगतो, आमच्या बापाला बोलाल तर खबरदार, मर्यादा सोडायला 2 मिनिटंही लागत नाहीत. पण त्या दोघांचे जे संबंध होते त्याची तरी आठवण आपल्याला यायला पाहिजे होती.